मित्रांनो, चौदा एप्रिल सोळाशे पासष्ट रोजी दिलेरखान पठाणने वज्रमाळ किल्ला जिंकला. चौदा एप्रिल अठराशे अठ्ठावीस रोजी नोआह वेब्स्टरने डिक्शनरीसाठी कॉपीराईट नोंदवला. चौदा एप्रिल अठराशे पासष्ट रोजी अब्राहम लिंकनवर जॉन विल्कस बुथने गोळी झाडली. चौदा एप्रिल एकोणवीसशे बारा रोजी टायटॅनिकची हिमनगाशी टक्कर होऊन बुडू लागली. चौदा एप्रिल एकोणवीसशे पंधरा रोजी तुर्कस्तानने आर्मेनियावर आक्रमण केले. चौदा एप्रिल एकोणवीसशे एकतीस रोजी स्पेनच्या सर्वोच्च न्यायालयाने राजाची हकालपट्टी करून दुसरे प्रजासत्ताक अस्तित्वात आल्याचे जाहीर केले. चौदा एप्रिल एकोणवीसशे चौवेचाळीस रोजी मुंबईतील बंदरात उभ्या असलेल्या बोटीवर झालेल्या विस्फोटात तीनशे लोक ठार झाले. चौदा एप्रिल एकोणवीसशे शहाऐंशी रोजी एक किलो वजनाच्या अतिप्रचंड गारांचा बांगलादेशात वर्षाव झाला. यामध्ये ब्याण्णव लोक ठार झाले. हा गारांच्या वजनांचा विक्रम अद्यापही कायम आहे. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. चौदा एप्रिल हा दिवस राष्ट्रीय अग्निशामक सेवा दिन म्हणून पाळला जातो.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.